हाय, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे महाराष्ट्रीयन साडी लुकवरती जे हेअरस्टाईल सोप्या पद्धतीने आपण कोणती हेअरस्टाईल करू शकतो ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या साडी लुकसाठी हेअरस्टाईल क्रिएट करायसाठी तुम्हाला पहिले लागणार आहे ब्लॅक कलरचा बन, हे जे स्पॉन्ज सारखं येतं ते ज्याच्याने तुम्ही बन बनवणार आहात. दोन रबर बँड ब्लॅक कलरचे लागतील आणि लास्टमध्ये तुम्हाला लागेल हे पिन्स जे सिक्युअर करायचे तुम्हाला तुमचे हेअर जे तुम्ही स्टाईल कराल ते, आणि एक मोठ्या दाताचा तुम्हाला कंगवा लागणार आहे. तर चला सुरू करूया हेअरस्टाईल क्रिएट करायचे. पहिले तुम्ही तुमच्या हेअरचा सगळा गुंता सोडून घ्यायचा, मग तुम्हाला तुमचे हेअर टू पार्टिशनमध्ये असं करून घ्यायचं आणि मग त्याला बघू शकता की मी कसं पार्टिशन केलंय. ह्या बाजूच्या हेअरला तुम्ही मग सिक्युअर करून टाका, जे ते तुम्हाला मध्ये मध्ये यायला नाही पाहिजे. मग ह्या बाजूचे पार्ट घ्या हाफ, बघू शकता. मागं तो जो मी तुम्हाला बन दाखवलेला त्याच्याने तुम्ही बन बनवून टाका. पहिले हे रबर बँड लावून पोनी बनवून घ्या. बनवून झालं, हा बन मग मागे लावायचा आहे तुम्हाला. तुमच्या केसांनी हाईड करा आणि मग सेकंड रबर बँडनी त्याला सिक्युअर करून टाका असं. आणि मग तुमचे जे केस तुम्ही राऊंडमध्ये केले होते त्याला खाली घेऊन घ्या. आता बन बनवून झालं आपलं. खाली जे मागे जे केस राहिले त्याला आपण मग ऍडजस्ट करूया. पहिले आपण पुढची हेअरस्टाईल करून टाकूया. पुढची हेअरस्टाईल करायसाठी आजची हेअरस्टाईल खूपच सोपी आहे, तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. आता पहिले एक पार्टिशन मध्ये हेअर घ्या आणि मग त्याला ट्विस्ट करा. ट्विस्ट केलं की ह्याला थोडंसं लूज करायचं. असं केलं का ती जे पिन दिली होती तुम्ही घेतली होती त्याला सिक्युअर करून टाकायचं. सेम असं सर्व हेअरमध्ये लिमिट पोर्शन मध्ये तुम्ही हेअर घ्या आणि त्याला ट्विस्ट करा. आणि सेकंड पिन जिथे लावली होती तिथे त्याला सिक्युअर करा आणि थोडंसं पुढून लूज करा. त्याच्याने काय होईल की तुमचे हेअर फार चिपकू चिपकू दिसणार नाही. सेम तुम्हाला ह्या बाजूने पण करायचं. मोशनमध्ये हेअर घ्या, ट्विस्ट करा, थोडंसं लूज करा, सिक्युअर करून टाका. I know हे लूज होत आहे, पण हे आपण मागे जेव्हा सगळी केस घेऊ तेव्हा ते होऊन जाईल. आणि थोडंसं लूज करा, त्याच्याने काय होईल की तुमच्या हेअरला व्हॉल्यूम दिसेल. आणि आता मागे जे हेअर राहिले होते त्या सर्वांना ह्या राऊंडमध्ये घेऊन घ्या. त्याला पण असं राऊंड राऊंड करा मागून आणि असं होतंय त्याला मग सिक्युअर करून टाका. बाजूच्या हेअरला पण ट्विस्ट करा. ट्विस्ट करत करत राऊंड मोशनमध्ये घ्या, पिन द्या, ओपन करा, सिक्युअर करून टाका. तो त्याच्या खालून थोडीशी छोटी छोटी केस काढा, त्याच्याने काय होईल की तुमच्या फेस फुलफिल दिसेल. आणि मग मागून मस्त गजरा लावा, त्याच्याने तुमचा लुक कंप्लीट होईल. मी तुम्हाला गजरा लावून मग भेटते. तुम्हाला मी मागून दाखवते कशी दिसते माझी हेअरस्टाईल. सो अशी महाराष्ट्रीयन इझी हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. जर तुम्हाला माझा आजचा शॉर्ट्स आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.